हॅलो. भगवंताने देताना सुरुवातीला दात दिले नव्हते, पुरुष का स्त्री ओळखण्यासाठी मिशी दिली नव्हती, नंतर तेही दिले. ज्यानंतर वस्तू दिल्या ना, काय पहिले बी दिलेल्या, वयानुसार 40 नंतर एक एक वस्तू माघारी घ्यायला बी चालू केलं. केलं का नाही? मामा तुम्हाला विचारतो, तुमची दाढी पहिल्यापासून पांढरी आहे का आता पांढरी? लहानपणी पांढरी होती ना बाळोत्यात असताना? दाढीच नव्हती. हा असं बोला की, म्हणजे लहानपणी दाढी नव्हती, दाढी आली, काळी आली, परत पांढरी झाली, म्हणजे आपण वयातून रिटायर व्हायला लागलो, डिस्चार्ज झाले आपलं, बरोबर का? बरोबर का? आणि रिचार्ज करायचं झालं तर कलप करतोय, पण किती दिवस? 4-5 दिवसांनी अजून आहे ती संपलं, ते लहान वय ते जे असतंय तारुण्य संपलेलं असतंय. म्हणून भगवंताने एक शिट्टी वाजवली, दाढी पिकवली, दुसरी शिट्टी वाजवली, डोळ्याने दिसायचं बंद केलं, तिसरी शिट्टी वाजवली, दात पडलं गेलं, चौथ्या शिट्टीला कळणारलाच कळलं. एवढ्या शिट्ट्या होतात महाराज. आता आता तर शिट्टीच होईना झाल्या. हो, कवा पावायला गेला हो. मी परवा कार्यक्रमाला गेलो होतो बारामतीच्या, सॉरी बारामती नाही, पुणे जिल्ह्यामध्ये कार्यक्रम आहे. मी मला वाटते 16 तारखेला मी कार्यक्रम केला आणि कार्यक्रम झाल्या चालू व्हायच्या आधी महाराजांनी सांगितलं, मी म्हटलं पब्लिक भरपूर आहे म्हणलं, कीर्तनाला आणून भारुडाला थांबते. महाराज म्हणले ह्याच्यापेक्षा 5 पट पब्लिक आलं असतं, परत 2 महिन्यात आमच्यातील 10 माणसं गेली. मी म्हटलं 10 माणसं कशी काय? तरुण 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 पोरं गेली म्हणली, कारण अटॅकचं प्रमाण वाढलं, इतकं भयानक बेकार वाटलं तिथं, तरुण मुलं गेली. आणि त्यांचा दोष काय माहिती आहे का? कोरोनाची लस घेतली म्हणून गेली, पण नाही, त्यांचा योगायोग होता त्यावेळेला ती जे जाणार आहे त्याशी जाणार आहे, आपण कोणावर काही शब्द ठेवायचा नाही. म्हणून सांगतो, और शिट्टी वाजली, देहरूपी गाडी सुटली, तुझं तिकीट गेलंय वर. खरं बोल, खरं बोल, खरं बोल. अरे जपून भारुड कर पोरा तू, जपून भारुड कर, जपून भारुड कर पोरा तू, जपून भारुड कर,
जपून भारुड कर पोरा तू, जपून भारुड कर, जपून भारुड कर पोरा तू, जपून भारुड कर.
ए शिट्टी वाजली गाडी सुटली, शिट्टी वाजली गाडी सुटली, तुझं तिकीट गेलंय वर, खरोखर तिकीट गेलंय वर. कोणतंही काम जपून करावं, नाहीतर काय होते, हळूहळू हळू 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 गुडघं गेलं, पाय गेलं, डोळ्याने दिसायचं बंद केलं, मग देवळात येऊ लागलं, काही फायदा नाही. अरे जपून संसार करा पोरा तू, जपून संसार करा, जपून संसार करा पोरा तू, जपून संसार कर,
जपून संसार कर पोरा तू, जपून भारुड कर, जपून भारुड कर पोरा तू, जपून भारुड कर.
अरे तू शोक करशी किती, ही तव वायाची धन संपत्ती, आयुष्य भविष्य नाही तुझ्या हाती, अवघी अंती जाई जेणे. अरे मना, तू कशासाठी व्यर्थ शोक करतोय? माझं माझं म्हणतोय, काही तुझ्या संगती येणार नाही. एकदा सगळंच या ठिकाणी ठेवून तुला एकट्याला जावं लागणार आहे. कारण मोठ्या मोठे आयुष्य गेले. हो महाराज, मोठमोठे गेले. तुम्ही आम्ही तर 100 वर्षाचं पीक आहे. महाराजांचं प्रमाण आहे, अल्प आयुष्य मानव देह, शत घडले ते अर्धी रात्र खाय, मध्ये बालत्व पिढा रोग क्षय, मग काय भजनाशी उरले का? 100 वर्षाचे पीक आहे. पहिले किती आयुष्य होतं? 1 अब्ज 60 कोटी देखा, 30 लक्ष 10 सहस्र लेखा, 7 शते 9 मास मापा, तया हिरण्य कश्यपा काय झाले? 14 चौखड्या लंकानाथा, 99,000 वर्षाचा आयुष्य राजा दशरथा, तेही गेले स्वर्गपंथा, मागे काहीच नुरेची. अरे देवाची बायको पळवण्याचं धाडस केलं. 99,000 वर्षाचं राजा दशरथाला आयुष्य होतं. 4 मुलं जन्माला आली, स्वतः परब्रह्म त्याच्या पोटी होतं. मरताना एकही मुलगा जवळ नव्हता, त्याला मरावं लागलं. 80,000 जयाला बायका होत्या, 1 लाख पोरं होती, 1.25 लाख नातू होते, सगळी नगरी सोन्याची होती, त्याला मारावं लागलं. आपण राव 3 गुंठ्यात बंगला बांधणार, 2 पोराच्या भांडणं होणार, त्यात वाटणीत मारामारी होणार. ए दादा बाजू हट, बाजू हट, बाजू हट, साईट साईट. हा, तुला असं विषय वाटतंय का दादा? मुकदमी करू वाटतंय का? असू द्या, असू द्या. मुकदमी करू वाटते का? ह्याला वाटतंय कसं माहित आहे का? मी काहीतरी बोलेल म्हणून आत बसला होता. ह्याला वाटतंय मी काय बी करीन, ध्यानात ठेव, तुला मी बांगड्या भरीन, मी काय बी करीन, तुला बांगड्या भरीन, तुझी धमकी जिरवली जुनोनीच्या पोरानं, तुझी धमकी जिरवली जुनोनीच्या पोरानं,
तुझी धमकी जिरवली जुनोनीच्या पोरानं, तुझी धमकी जिरवली जुनोनीच्या पोरानं.
अरे काय बी करीन, करीन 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 करीन. DJ remix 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 remix. मी काय बी करीन, तुला बांगड्या भरीन, मी काय बी करीन, तुझ्या हाताला धरीन. कट कट कट. तुझी धमकी जिरवली जुननीच्या पोरानं, तुझी धमकी जिरवली जुननीच्या पोरानं,
तुझी धमकी जिरवली जुनोनीच्या पोरानं, तुझी धमकी जिरवली जुनोनीच्या पोरानं.
14 कल्प मार्तंडिया पडे, तव लोम हर्षाचा एक रोम झडे, बगदा लब्याचे निमिष मोडे, एवढे गेले अरे मना. बगदा लब्याचे पुरे निमिष, तव हंशाचे उपटे पिच्छ, तयासी होता मृत्यू प्रयश, तो एक श्वास भृशुंडीचा. बाकी कुणी काय म्हणू नका, चालू द्या. असा उतान वागू नको, याच्या नादाला लागू नको. उतान वागू नको, त्याच्या नादाला लागू नको.
असा उतान वागू नको, याच्या नादाला लागू नको. असा उतान वागू नको, याच्या नादाला लागू नको.
असा उतान वागू नको, हित गर्वान बोलू नको. उतान वागू नको, हित गर्वान बोलू.
असा उतान वागू नको, इथं गर्वान बोलू नको. असा उतान वागू नको, याच्या नादाला लागू नको.
इथं गर्वान रे, इथं गर्वान, इथं गर्वान रे, इथं गर्वान, इथं गर्वान बोलू नको, इथं गर्वान बोलू नको. असा उतान वागू नको. असा उतान वागू नको, हित गर्वान बोलू नको. असा उतान वागू नको, हित गर्वान बोलू नको.
असा
महाराज पुढं म्हणतात, बगदा लब्याचे पुरे निमिष, तव वटहंशाचे उपटे पिच्छ, तयाशी होता मृत्यू प्रयश, तो एक श्वास भृसुंडीचा, मरणांत पडे भृसुंडीचा, मरणांत पडे भृसुंडीचा, तो एक दिवस कुर्माचा, नामा विनवी केशवाचा, योगी विठोबाचा पंथ धरा, असा उतान वागू नको. असा उतान वागू नको, हित गर्वान बोलू नको. उतान वागू, असा उतान वागू नको, हित गर्वान बोलू नको.
असा उतान वागू नको, हित गर्वान बोलू नको. असा उतान वागू नको, याच्या नादाला लागू नको.
हो हो.